मस्त पांढरी शुभ्र जाळीदार आतपर्यंत मऊ लुसलुशीत ही इडली झाली आहे. दिवसभर जरी ठेवलीत ना तरी ही इडली मऊ लुसलुशीत राहते. याप्रमाणे इडली केली ना अजिबात वातड होत नाही. ही इडली बघा अगदी स्पंजसारखी तयार झाली आहे. आणि
त्याचसोबत अगदी ऑथेंटिक चवीचं सांबार.
काय तुम्हाला बघूनच तोंडाला पाणी आलं आहे ना? तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा.
इडली बघताच खायची इच्छा झाली ना? तर ही रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही पण घरी बनवा आणि इडलीचा आस्वाद घ्या.
नमस्कार, मी रसिका, तुमच्या सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. तर सगळ्यात आधी आपण डाळ तांदूळ भिजायला घालूयात. तर हे उकडा तांदूळ घेतले आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका, कुठलाही जुना तांदूळ वापरला तरी चालेल. तर इथे 3 कप मी तांदूळ घेतले आहे आणि यामध्ये अर्धा कप साबुदाणा घालणार आहोत. तर हे साबुदाणा आपले नेहमीचेच घेतले आहे, हे बाजूला ठेवू आणि उडीद डाळ घेऊ. तर 3 कप तांदळासाठी 1 कप उडीद डाळ घेऊया आणि तांदूळ साबुदाणा स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया. पण डाळ मात्र एकच पाण्याने धुवायची आहे,
कारण डाळीमध्ये असे काही इंग्रेडिएंट्स असतात ज्यामुळे पीठ फर्मेंट होण्याकरिता मदत होतात.
आणि यामध्ये पुरेसा पाणी घालून 6 ते 7 तासासाठी झाकून ठेवायचे आहे. साधारण दुपारी 12-12:30ला डाळ तांदूळ भिजत घातले होते. तर आता साधारण
रात्रीचे 6:30-7 वाजले आहे.
तर आता अर्धा कप जाड पोहे घेतले आहे. हे पोहे स्वच्छ धुवून 10 मिनिटं भिजत ठेवू. तोवर डाळ तांदूळ वाटून घेऊ.
तर पहिल्यांदा आपण डाळ वाटून घेणार आहोत.
मी सगळी डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आहे आणि डाळीचंच पाणी यामध्ये घालून डाळ वाटून
घेतली आहे.
तांदळातले पाणी टाकून द्यायचे आणि डाळीतलं पाणी या मिश्रणामध्ये थोडं थोडं घालून वाटून घ्यायचं आहे. तर भिजवलेले तांदूळ आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात घालून यामध्ये भिजवलेल्या उडीद डाळीचं पाणी घालून वाटून घेऊया.
याच प्रकारे सगळी डाळ, तांदूळ, साबुदाणा, पोहे डाळीचं पाणी घालून वाटून घेऊया. तर आपले डाळ, तांदूळ, साबुदाणा, पोहे वाटून झालेत. तर आपण जे डाळीचं पाणी वापरलं आहे त्यामुळे पीठ चांगलं फर्मेंट होतं. तर हे मिश्रण हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेऊ.
आणि हे हातानेच करूया, कारण पीठ फर्मेंट होण्याकरिता मदत होते.
आणि यामुळे पीठ थोडा हलका होतो
आणि इडल्या छान सॉफ्ट होतात.
तर इथे हा स्टीलचा डब्बा घेतला आहे. या डब्यामध्ये हे पिठाचं मिश्रण घालून चांगल्या उबदार ठिकाणी हा डब्बा ठेवूया. बापरे बाप, हे काय झालं? ओव्हरफ्लो. तर आपलं पिठाचं मिश्रण एवढा फर्मेंट झाला की पीठ डब्यातून बाहेर आलं आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण किती हलकं झालेलं आहे.
तर हा डब्बा आपण 12 तासानंतर पाहतोय. म्हणजे मी रात्री साधारण 7-8 वाजता ह्या डाळी तांदूळ वाटून ठेवले होते. आता सकाळी 7 वाजले आहे. तर इडलीचं पीठ खूप हलकं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हा असा पीठ पाहिजे आपल्याला, म्हणजे आपल्या इडल्या छान होतात, मऊ लुसलुशीत कापसासारख्या.
तर आता इडली बनवायला घेऊया. तर गॅसवर इडली पात्र ठेवले, यामध्ये पाणी घालूया आणि पाणी उकळायला ठेवूयात. आता मी इडली थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. छोट्या इडल्या तर आपण नेहमीच खातो, कधीतरी ही मोठी इडली खाऊन बघा. तर इथे हे डब्याचे झाकण घेतले आहे. आज आपण यामध्ये इडली लावणार आहोत. आणि हे केळीच्या पानापासून मी झाकणाच्या साईजमध्ये कट करून घेतले आहे. हे या झाकणामध्ये लावून याला तेल लावून घेऊ आणि यामध्ये इडलीचा बॅटर घालूयात. त्यासाठी इडली बॅटरमध्ये चवीपुरतं मीठ घालून हे मिश्रण या झाकणामध्ये
भरून घेऊयात. मिश्रण काटोकाट भरायचे नाही, कारण इडली शिजल्यावर फुगते, त्यासाठी थोडी जागा ठेवूया.
हे मी तिन्ही झाकणामध्ये मिश्रण भरून घेतलं आहे. आता हे इडली पात्रामध्ये लावूयात.
तर खाली एक स्टँड ठेवलं आहे आणि त्यावर एक मिश्रण घातलेला झाकण ठेवू, त्यावर 2 स्टिक ठेवू
आणि त्यावर परत एक मिश्रणाचा झाकण ठेवू, त्यावर परत स्टिक ठेवू, त्यावर परत मिश्रणाचा झाकण ठेवू. बघा, हे ठेवताना जरा व्यवस्थित ठेवा, घाई करू नका, नाहीतर सगळं खाली यायचं. आता झाकण लावू, 8 ते 10 मिनटं चांगलं शिजवून घेऊ. तर 10 मिनटं झालेली आहे, बाहेर काढून पाहूया. हे काढताना जरा सावकाश काढा, कारण की आपलं भांडं गरमच आहे, अजून गरम वाफा निघत आहे. तर पाहूया आपल्या इडल्या कशा झाल्यात.
तर तुम्ही पाहू शकता किती छान आपल्या इडल्या झाल्यात. तर
मस्त पांढरी शुभ्र जाळीदार आतपर्यंत मऊ लुसलुशीत इडली झाली आहे. आणि ही इडली दिवसभर जरी ठेवली ना तरी वातड होत नाही.
तर तेच ते छोट्या इडल्या खाऊन कंटाळा आला असेल तर हे नक्की ट्राय करू शकता.
वाव, किती सॉफ्ट आहे, जणू काय हातात कापूस आहे. तर सांबारची रेसिपी मी उद्या टाकणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर सांबाराचं टेक्स्चर पाहू शकता, एकदम आपण हॉटेलमध्ये खातो ना तसा झाला आहे. तर इडली कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. मला तर इडली खूप आवडते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तर आपलं इडली सांबार ओल्या नारळाची चटणी तयार आहे. तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.